Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण 5 प्रकारच्या भाज्या पाहणार आहोत, अगदी झटपट आणि डब्यासाठी होणाऱ्या. तर बघा, इथे पहिली भाजी आपण पाहणार आहोत ती म्हणजे दोडक्याची. जी लोकं दोडका खात नाही, ज्यांना दोडका आवडत नाही, ती सुद्धा अगदी आवडीने खातील जर तुम्ही अशी दोडक्याची भाजी केली तर. तर बघा, त्यासाठी इथे मी दोडका घेतलेला आहे. तर दोडक्याची आपल्याला अशा पद्धतीने सर्व साल काढून घ्यायची आहे. जर दोडका निबार असेल तर साल जास्त काढा आणि जर कवळा असेल तर थोडाफार वरची साल काढली तरीसुद्धा चालेल. तर बघा, इथे सर्व दोडक्याचे साल काढून झालेले आहेत. आता दोडका आपल्याला अशा पद्धतीने बारीक बारीक फोडीमध्ये कट करून घ्यायचा आहे. तुम्हाला जशा आवडतील तशा फोडीमध्ये तुम्ही दोडका कट करू शकता. तर इथे पाहू शकता, सर्व दोडका आपला कट करून झालेला आहे, अगदी एकसारखा असा कट केलेला आहे. आता गॅसवरती एक कढई तापत ठेवलेली आहे. कढईमध्ये एक लहान वाटी शेंगदाणे घातलेले आहेत मी. शेंगदाणे आता आपल्याला खरपूस असे भाजून द्यायचे आहेत. अगदी झटपट भाज्या दाखवणार आहे आणि अगदी कमी वेळात तयार होणाऱ्या सर्व भाज्या आहेत, त्यामुळे तुम्ही डब्यासाठी नक्कीच झटपट बनवू शकता. तर बघा, शेंगदाणेसुद्धा आपले आता परतत आलेले आहेत. शेंगदाणे काढून घेतलेले आहेत आणि त्याच कढईमध्ये पुन्हा मी तेल घालून घेतलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. तर इथे मी अगदी 2 पळ्या इतपत तेल घालून घेतलेलं आहे. तर बघा, तेल तापून द्यायचं आहे आता आपल्याला. तेल तापलं की यामध्ये 1 चमचा मोहरी घालून घेऊया. मोहरी छान तडतडली की यामध्ये 1 चमचा आपण जिरे घालून घ्यायचं आहे. जिरेसुद्धा तेलावरती छान असं फुलून द्यायचं आहे. आता यामध्ये भरपूर असा कढीपत्ता घालून घेऊया. कढीपत्तासुद्धा छान परतून झाला की यामध्ये एक लहान आकाराचा टोमॅटो घेतला होता मी बारीक असा कट करून, तो घालून घेतलेला आहे. टोमॅटोसुद्धा आपल्याला तेलावरती छान असा परतून द्यायचा आहे. दोडक्याच्या तुम्ही अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या नक्कीच केल्या असतील, पण एकदा या पद्धतीने भाजी करून बघा, खूप जास्त टेस्टी लागते. तर आता इथे मी हिरवी मिरची आणि लसूण आणि थोडंसं अगदी अद्रकचा ठेचा घातलेला आहे. अशा पद्धतीने ठेच्याचा वापर केला की भाजीची चव ही अजून जास्त वाढते, त्यामुळे नक्कीच एकदा ट्राय करून बघा. तर बघा, हे सुद्धा आपण तेलावरती छान असं परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये फोडणीला कोथिंबीर घालून घेऊया. अशा पद्धतीने फोडणीला कोथिंबीर घातली की भाजीची चव ही अजून वाढते. चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि पुन्हा हा मसाला छान असा आपण परतून घ्यायचा आहे. लसणाचा आणि हिरवी मिरचीचा कच्चेपणा जास्तपर्यंत मसाला आपल्याला परतायचा आहे.
आता यामध्ये काही सुके मसाले घालायचे आहेत. तर अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा धना पावडर घातलेली आहे. इथे मी लाल मिरचीचा वापर केलेला नाही आहे, कारण की आपण इथे हिरवी मिरची घातलेली आहे वाटून. तुम्हाला जर हिरवी मिरची घालायची नसेल किंवा हिरवी मिरची स्किप करायची असेल तर तुम्ही त्याऐवजी लाल मिरची पावडर घातली तरीसुद्धा चालेल, पण शक्यतो हा दोडका हिरव्या मिरचीतला खूप जास्त छान लागतो. तर इथे बघा आता दोडका आपण टाकून घेऊया. दोडका चिरायच्या अगोदरच स्वच्छ असा धुवून घ्यायचा, म्हणजे मग चिरल्यानंतरनं दोडका धुवायची गरज पडत नाही. तर आता सर्व मसाल्यामध्ये दोडका आपण मिक्स करून घेऊया. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या आणि माझे व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर बघा दोडका मिक्स करून घेतलेला आहे आणि यावरती आता झाकण ठेवून देऊया. झाकण इथे मी एक 2 ते 3 मिनिटांसाठीच ठेवलेलं होतं. अजिबातच इथे पाण्याचा वापर करायचा नाही आपल्याला भाजीमध्ये. तर बघा झाकण काढून झाल्यावरती आपल्याला आता शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट असेल तर तुम्ही अगदी शेवटी घातला तरीसुद्धा चालेल, पण इथे शेंगदाण्याचा कूट हा कच्चा वापरलेला आहे मी, त्यामुळे लवकर घातलेला आहे. म्हणजे भाजीमध्ये शेंगदाण्याचा कूटसुद्धा छान असा शिजला जातो. तर बघा इथे मी जवळजवळ 3 चमचे इतपत शेंगदाण्याचा कूट घालून घेतलेला आहे. तुम्हाला जर शेंगदाण्याचा कूट हा कमी आवडत असेल तर तुम्ही 1 चमचा किंवा 2 चमचा घातला तरीसुद्धा चालेल, किंवा मग नसेल आवडत नाही घातला तरीसुद्धा चालणार आहे. शेंगदाण्याचा कूट वापरला नाही तरीसुद्धा ही भाजी खूप जास्त टेस्टी लागते. आता मिक्स करून झाल्यावरती पुन्हा आपल्याला झाकण ठेवून भाजी एक 4 ते 5 मिनिटांसाठी शिजून घ्यायची आहे. जर दोडका जास्त निबार असेल तर भाजी शिजायला तुम्हाला थोडाफार वेळ जास्त लागू शकतो, पण जर का दोडका कोवळा असेल तर एक 5 ते 6 मिनिटात भाजी आरामात शिजते. तर इथे पाहू शकता दोडका आपला छान शिजलेला आहे. अगदी मऊसूत असा दोडका शिजून घ्यायचा आहे, म्हणजे तो खायला जास्त छान लागतो. दोडका शिजल्यानंतर आपल्याला यावरती कोथिंबीर घालून घ्यायची आहे. जर दोडक्याच्या शिरा तुम्ही जास्त काढल्या नाही तर त्या दाताखाली कचकच लागतात, त्यामुळे नक्कीच दोडक्याच्या शिरा सुरुवातीला काढा. तर बघा ही सुद्धा झटपट अशी दोडक्याची भाजी आपली तयार झालेली आहे. लगेचच पुढच्या रेसिपीकडे वळूयात. तर आपली ही दुसरी रेसिपी म्हणजे वांग्याची. वांग्याची रेसिपी तुम्ही खूप प्रकारे पद्धतीने केलेली असेल, पण एकदा जर असं वांगं केलं तर अगदी नक्कीच बोटं चाटत राहाल, इतकी चविष्ट वांग्याची भाजी तयार होते. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. त्यासाठी इथे मी 5 वांगी मधनं कट करून पाण्यात ठेवून घेतली आहेत. वांगी पाण्यात ठेवली की ती काळी पडत नाही.
इथे खोबरं घातलेलं आहे कढईमध्ये. खोबरं आता छान परतून आपलं झालेलं आहे. आता हे आपण काढून घेऊया. त्याच कढईमध्ये पुन्हा मी इथे शेंगदाणे घातलेले आहेत. शेंगदाणेसुद्धा आपल्याला छान असे परतून घ्यायचे आहेत. तर बघा, शेंगदाण्याचा हलकासा रंग बदललेला आहे. आता हे शेंगदाणे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता जी वांगी आपण पाण्यात घालून ठेवली होती ती स्वच्छ अशी निथळून घेऊया आपण आणि कढईमध्ये टाकून घेऊया. कढईमध्ये अगदी अर्धा पळी इतपत तेल घालून घेतलेलं आहे मी. आता ही वांगी आपण त्यामध्ये परतत ठेवूया. तोपर्यंत इथे मसाला काढून घ्यायचा आहे. तर मसाल्यामध्ये इथे मी भाजलेलं खोबरं, लसूण आणि हिरवी मिरची वापरलेली आहे. शक्यतो या भाजीसाठी लसणाचा वापर हा थोडासा जास्त करा, त्यामुळे भाजीची चव ही अजून जास्त वाढते. भरपूर अशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे हिरवीगार. आता हे वाटण आपल्याला पाणी न टाकता छान असं वाटून घ्यायचं आहे. तर बघा, अगदी पेस्टसुद्धा केलेली नाही आहे, अगदी थोडंसं भरभरीत असं हे वाटण मी काढून घेतलेलं आहे. ह्या वाटणाने भाजीची चव ही अगदी दुप्पट ते तिप्पट होते आणि खूप जास्त चविष्ट भाजी लागते. आता इथे शेंगदाण्याचा कूटसुद्धा आपण वाटून घेतलेला होता सेपरेट, तो यामध्ये घालून घेतलेला आहे. आता यामध्ये काही सुके मसाले घातलेले आहेत. तर सुक्या मसाल्यामध्ये इथे फक्त आपल्याला हळद घालायची आहे, कारण की आपण हिरवी मिरची घातलेली आहे यामध्ये. चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि अगदी थोडंसं तेल घालून घेऊया. आणि हा मसाला छान आपण हातानेच मिक्स करून घ्यायचा आहे. तर बघा, अशा पद्धतीने मसाला छान असा हाताने मिक्स करून झालेला आहे. तोपर्यंत आपली वांगीसुद्धा छान अशी परतून झालेली आहे. वांग्याला आता असाच छान कलर आला की आपण वांगी एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये मी पुन्हा थोडंसं तेल वाढणार आहे. या भाजीला तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त करा, म्हणजे ही भाजी अजून जास्त टेस्टी लागते. तेल तापलं की त्यामध्ये 1 चमचा जिरे घालून घेतलेला आहे आणि जो मसाला आपण मिक्स करून घेतला होता तो यामध्ये परतून घेऊया. तर इथे पाहू शकता मसाला आता परतून झालेला आहे. आता जी वांगी आपण परतून घेतली होती ती यामध्ये घालून घ्यायची आहे. तर इथे बघा, वांगी घालून झाल्यावरती आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर शक्यतो वांग्याच्या भाजीमध्ये आपण इथे गरम पाणीच टाकणार आहोत, म्हणजे भाजीची चव ही जात नाही आणि अजून जास्त टेस्टी भाजी होते. तर भाजीमध्ये 1 ग्लास इतपत पाणी घातलेलं आहे. 1 ग्लास पाणीमध्ये भाजी छान आपली शिजणार आहे, कारण की वांगी आपण सुरुवातीलाच परतून घेतली होती. आता झाकण ठेवून आपल्याला ही भाजी छान अशी शिजून घ्यायची आहे. तर इथे बघा, झाकण ठेवून एक 2 ते 3 मिनटं झालेली आहेत.
भाजी शिजायला आपल्याला एक 5 ते 6 मिनटं लागू शकतात. जर भाजी वांगी म्हणजे जास्त निबार असतील तर थोडाफार वेळ लागू शकतो किंवा मग एक 5 ते 6 मिनटात भाजी परफेक्ट अशी शिजली जाते. झाकण काढून पुन्हा मी भाजी इथे हलवून घेतली आहे आणि पुन्हा 2 मिनटासाठी भाजी शिजून घेतलेली आहे. तर बघा, एकूण एक 7 ते 8 मिनटामध्ये भाजी आपली परफेक्ट अशी शिजलेली आहे. वरनं कोथिंबीर घालूया आणि भाजी मिक्स करून घेऊया. तर ही हिरवीगार अशी वांग्याची झटपट भाजी तुम्हाला कशी वाटली मला हे नक्कीच कमेंट करून सांगा. ही भाजी भाताबरोबर, चपातीबरोबर खायला खूप जास्त टेस्टी लागते किंवा मग तांदळाच्या भाकरीसोबत तुम्हीसुद्धा ही खाऊ शकता. नक्कीच एकदा या पद्धतीने हे वांगं करून बघा. ज्यांना आवडत नाही ते नक्कीच बोटे चाटत राहतील. तर चला लगेचच आपण दुसऱ्या रेसिपीकडे वळूया. आता ही जी रेसिपी आहे ती खूप जास्त चवदार आणि खूप जास्त वेगळी आहे. बटाट्याच्या तुम्ही खूप जास्त वेगवेगळ्या पद्धतीच्या रेसिपी पाहिल्या असतील, पण जर एकदा अशा पद्धतीने केली ना तर नक्कीच तुम्ही पुन्हा पुन्हा कराल. ही रेसिपी अगदी गावाकडे खूप जास्त प्रमाणात केली जाते आणि खूप जास्त टेस्टी लागते. त्यासाठी इथे मी 2 बटाटे घेतलेले आहेत. बटाट्याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे आणि बटाटा आपल्याला अशा फोडीमध्ये कट करून घ्यायचा आहे. तर इथे बघा, बटाटा कट करून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला लागणारं साहित्य म्हणजे हिरवी मिरची, लसूण आणि शेंगदाणे घेतलेले आहेत आपण. गॅसवरती एक कढई ठेवून घेतलेली आहे. कढईमध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. तेल अगदी जास्त देखील घालायचं नाही, थोडंसंच तेल वापरायचं आहे, कारण की नंतरसुद्धा आपल्याला तेलाचा वापर इथे करायचा आहे. तेल तापलं की त्यामध्ये आपण बटाटा घालून घेऊया. गॅस मीडियम ठेवायचा आहे. यानंतर आपल्याला जे आपण हिरवी मिरची, शेंगदाणे आणि लसूण घेतलेला ते सुद्धा घालून घेऊया. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण या रेसिपीसाठी थोडीशी मिरची जास्त असली की ती रेसिपी अजून जास्त टेस्टी होणार आहे. तर बघा, इथे थोडंसं परतून झालं की इथे मी झाकण ठेवलेलं आहे. एक 2 ते 3 मिनटासाठी झाकण ठेवून आपल्याला हे सतत मध्ये मध्ये हलवत राहायचं आहे. चवीनुसार मीठ टाकून घेऊया. बटाटा छान असा थोडासा रंग बदलस तोपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. खूप जास्त वेगळी रेसिपी आहे, त्यामुळे ही रेसिपी नक्कीच करून बघा आणि जर एकदा केली तर पुन्हा पुन्हा नक्कीच कराल. ज्यांना बटाटा आवडत नाही किंवा ज्या लोकांना ठेचा किंवा मिरचीचे पदार्थ जास्त आवडतात त्यांना ही रेसिपी तर नक्कीच खूप जास्त आवडणार आहे. तर बघा, पुन्हा इथे मी झाकण ठेवून अशा पद्धतीने आपण मिरची, बटाटा आणि शेंगदाणे फ्राय करून घेतलेले आहे. बटाट्याला अशा पद्धतीने छान डाग येतोपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे.
अजूनही चॅनलवरती सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईब नक्कीच करा आणि लाईकसुद्धा नक्की करा. आणि माझे व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर बघा, हे आपलं छान असं परतून झालेलं आहे. आता हे आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये काढल्यानंतरनं आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे किंवा त्याच्या अगोदरसुद्धा इथे तुम्ही हे थंड करून घेऊ शकता, कारण की गरम गरम वाटल्यामुळे याला पाणी वगैरे सुटू शकतं बटाट्यामुळे. तर इथे बघा, सर्व आपण या मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतलेलं आहे. आता यात आपल्याला अजिबातच पाण्याचा वगैरे वापर करायचा नाही आहे. अशाच पद्धतीने अगदी जाडसर असं हे वाटून घ्यायचं आहे. तर बघा, अगदी भरभरीत असं हे वाटून घेतलेलं आहे. अजिबातच पाण्याचा वापर न करता अगदी भरभरीत असं वाटून घेतलेलं आहे. आता त्याच कढईत पुन्हा इथे मी 1 ते 1.5 पळी इतपत तेल घातलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. तेल तापलं की त्यामध्ये 1 चमचा मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी छान तेलावरती तडतडून द्यायची आहे. अर्धा चमचा जिरे घालून घेतलेले आहे आणि कढीपत्त्याची थोडीशी पाने घातलेली आहे. जर तुम्हाला ठेच्यामध्ये किंवा कोणत्याही मिरचीच्या पदार्थामध्ये कढीपत्त्याचा फ्लेवर आवडत नसेल तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. आता जे आपण वाटून घेतलं होतं ते यामध्ये घालून घेऊया. गॅसची फ्लेम आपल्याला अगदी बारीक ठेवायची आहे, नाहीतर मग लगेच बटाटा शेंगदाणेही खाली लागू शकतं. तर बघा, छान असं मीडियम गॅसवरती आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे. हा ठेचा तुम्ही तांदळाच्या भाकरीसोबत, वरण भातासोबत किंवा मग चपातीसोबतसुद्धा बनवू शकता किंवा भाजीला काही नसेल त्यावेळेससुद्धा हा ठेचा तुम्ही बनवू शकता. खूप जास्त अप्रतिम लागतो, त्यामुळे पुन्हा पुन्हा सांगते, नक्कीच करून बघा. तर बघा, छान असं हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. थोडासा डाग पडेस तोपर्यंत आपल्याला हा ठेचा परतायचा आहे, म्हणजे तो ठेचा खायलासुद्धा खूप जास्त छान लागतो. तर पाहू शकता, इथे मी 1 ते 1.5 मिनटं ठेचा छान परतून घेतलेला आहे आणि ही सुद्धा आपली झटपट अशी ठेच्याची रेसिपी झालेली आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्कीच सांगा. तर चला लगेचच आपल्या चौथ्या रेसिपीकडे वळूयात. तर इथे मी अगदी झटपट आणि वेगळ्या पद्धतीची भरून भेंडी सांगणार आहे. खूप जास्त साहित्य न टाकता अगदी चमचमीत आणि झणझणीत अशी ही भेंडीची भाजी तयार होणार आहे. त्यासाठी इथे मी कोवळी भेंडी घेतलेली आहे आणि भेंडी स्वच्छ धुवून अशा पद्धतीने त्याचे काप करून घेतलेले आहे. भेंडी धुतल्यानंतर आपल्याला छान कोरडी पुसून घ्यायची आहे आणि त्यानंतरच भेंडी इथे चिरायची आहे. तर इथे मी शेंगदाण्याचं कूट घेतलेला आहे आणि हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण आणि अगदी थोडंसं खोबरं हे वाटून घेतलेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ आणि थोडंसं तेल घालून घेऊया.
काही सुके मसाले ॲड करून घेऊया यामध्ये. तर मी अर्धा चमचा इथे मी हळद घातलेली आहे, 1 चमचा बेडगी मिरची घातलेली आहे. बेडगी मिरची ही थोडीशी कमी तिखट आहे, त्यामुळे इथे मी बेडगी मिरचीचा वापर केलेला आहे. 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा किचन किंग मसाला घातलेला आहे आणि 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे. लाल तिखट जर तुम्ही स्किप केलं तरीसुद्धा चालणार आहे, कारण की वाटणामध्ये आपण हिरवी मिरचीसुद्धा वाटलेली आहे. तर बघा आता हे छान हाताने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी अशा पद्धतीने मसाला छान मिक्स करून घ्यायचा आहे आणि आपण तेल घातल्यामुळे मसाल्याला छान असं बाइंडिंग येतं. तर पाहू शकता मसाला आपण छान असा मिक्स करून घेतलेला आहे. आता हा भेंडीमध्ये भरून घेतलेला आहे. अगदी दाबून दाबून भेंडीमध्ये भरलेला आहे. म्हणजे मसाला अशा पद्धतीने दाबून भेंडीत भरला की भाजी करताना मसाला तेलामध्ये सुटत नाही. तर बघा गॅसवरती एक कढई तापत ठेवलेली आहे. कढईमध्ये मी 1.5 पळी इतपत तेल घालून घेतलेलं आहे. तेल तापलं की त्यामध्ये 1 चमचा मोहरी घालून घेऊया आणि अशा पद्धतीने सर्व भेंडी आपण ह्यामध्ये ठेवून घेणार आहोत. अगदी झटपट आणि अगदी चविष्ट ही भेंडी तयार होते, त्यामुळे एकदा या पद्धतीने नक्कीच करून बघा. तर इथे पाहू शकता सर्व भेंडी आता यामध्ये मी ठेवून घेतलेली आहे. आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला ही भेंडी मिक्स करायची आहे. जास्त देखील हलवायची नाही, नाहीतर मग भेंडीतला मसाला हा निघू शकतो. तर इथे बघा मी झाकण ठेवून एक 2 ते 3 मिनिटांसाठी भेंडीला छान वाफ काढून घेतलेली आहे आणि मध्ये आधी आपल्याला अशा पद्धतीने अगदी हलक्या हाताने भेंडी मिक्स करून घ्यायची आहे. भेंडीतला मसालासुद्धा अजिबातच निघालेला नाही, त्यामुळे भेंडी भरताना अगदी दाबून दाबून मसाला भरा. आता यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ घातलेलं आहे. मीठ एकदम जास्त देखील घालू नका, नाही कारण की आपण सुरुवातीला मसाल्यामध्ये सुद्धा मीठ घातलेलं आहे. पुन्हा एक 3 ते 4 मिनिटांसाठी भेंडी छान मंद गॅसवरती शिजून द्यायची आहे. तर बघा 3 ते 4 मिनिटांनंतर भेंडी आपली छान अशी शिजलेली आहे. आता यावरती भरपूर अशी कोथिंबीर घालूया आणि अगदी ही डब्यासाठी झटपट भरून भेंडी आपली तयार झालेली आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्कीच सांगा. तर चला लगेचच पुढच्या रेसिपीकडे वळूयात. ही रेसिपी अशी आहे की जी कोणालाच आवडत नाही आणि दुधी भोपळा खायला सगळेच नाक मुरडतात, पण जर एकदा अशा पद्धतीने दुधी भोपळा केला तर नक्कीच सगळेजण आवडीने खातील. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा दुधी भोपळा इथे आपण बारीक पीसमध्ये कट करून घेतला आहे आणि तो एका पाण्यामध्ये ठेवलेला आहे. गॅसवरती एक कढई तापत ठेवलेली आहे. कढईमध्ये अगदी थोडंसं खोबरं घालून घ्यायचं आहे. जर इथे तुमच्याकडे खोबऱ्याचा किस असेल तर तो सुद्धा तुम्ही वापरू शकता. खोबरं आपल्याला अगदी थोडंसं भाजून घ्यायचं आहे. सोबतच इथे मी शेंगदाणेसुद्धा घातलेले आहेत.
तर आता खोबरं आणि शेंगदाणे छान खरपूस होईपर्यंत आपल्याला हे भाजायचं आहे. आता यामध्ये हिरवी मिरची घालून घेऊया. तर इथे मी 3 ते 4 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार हिरवी मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. भरपूर असा लसूण घातलेला आहे. या रेसिपीसाठी लसणाचा वापर थोडासा जास्त करा, त्याने भाजीची चव अजून जास्त वाढते. तर बघा, हे आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. तर हे पाणी न टाकताच किंवा तेल न वापरताच आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे. तर बघा, अगदी हलकासा रंग बदलच तोपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता हे आपण एका मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊया. त्याच कढईमध्ये पुन्हा इथे मी 1 ते 1.5 पळी इतपत तेल घातलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. तेल तापलं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचं आहे. जिरे छान फुललं की यामध्ये अगदी थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. कोथिंबीरसुद्धा तेलावरती छान परतून घ्यायची आहे आणि अगदी चिमूटभर आपण हळद घालून घेतलेली आहे. आता जो भोपळा चिरून ठेवला होता तो पाण्यामध्ये स्वच्छ असा निथळून यामध्ये घालून घेऊया. भोपळा चिरल्यानंतर आपल्याला लगेचच पाण्यामध्ये ठेवायचा आहे, म्हणजे भोपळा हा काळा पडत नाही. तर बघा, तेलावरती छान आता हा भोपळा आपल्याला परतून घ्यायचा आहे. यावरती चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि पुन्हा छान असा भोपळा परतून घेऊया. ही भोपळ्याची भाजी खूप जास्त चविष्ट होते जर तुम्ही या पद्धतीने केली तर, आणि अगदी ज्यांना नाही आवडत ते सुद्धा अगदी आवडीने खातील आणि नक्कीच मागून मागून खातील, इतका चविष्ट हा भोपळा तयार होतो. तर बघा, एक 2 ते 3 मिनिटांसाठी झाकण ठेवून मी हा भोपळा परतून घेतलेला आहे. मध्ये आधी हलवतसुद्धा राहायचं आहे, नाही तर भोपळा हा खाली लागू शकतो. आता एका प्लेटमध्ये भोपळा आपल्याला काढून घ्यायचा आहे. पुन्हा त्याच कढईमध्ये 1 पळी इतपत तेल घालून घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कमी जास्त करू शकता. अगदी थोडंसं जिरं घालून घ्यायचं आहे. जिरं फुललं की यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घेऊया. आता जे वाटण आपण वाटून घेतलं होतं ते घालून घ्यायचं आहे. वाटण अगदी पेस्टसुद्धा केलेली नाही आहे आणि अगदी भरभरीतसुद्धा ठेवायचं नाही आहे. अगदी अशा पद्धतीने वाटण आपल्याला वाटून घ्यायचं आहे आणि वाटण इथे पाणी न टाकताच वाटायचं आहे, म्हणजे मसाला परतताना तो छान परतला जातो. तर बघा, मसाला इथे छान तेलावरती आपल्याला परतून घ्यायचा आहे.
अशा पद्धतीने भोपळ्याच्या भाजीला जर मसाला तयार केला ना, ती भाजी अगदी चविष्ट होते. आता जो भोपळा आपण परतून घेतला होता तो टाकून घेऊया यामध्ये. गॅसची फ्लेम अगदी मीडियम ठेवायची आहे, नाहीतर जो मसाला आहे तो खाली लागू शकतो. आता यामध्ये गरम केलेलं आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी शक्यतो गरम करूनच टाका, म्हणजे भाजीची चव ही जात नाही आणि भाजी अजून जास्त चविष्ट होते. तरी ते पाहू शकता आपल्याला लागेल इतपत इथे मी पाणी घालून घेणार आहे. जास्त देखील पाणी टाकायचं नाही, कारण की आपण भोपळा अगोदरच परतून घेतला होता, त्यामुळे एक 50% भोपळा आपला शिजलेला आहे. आता एक अर्धा ग्लास इतपत मी पाणी टाकलेलं आहे भोपळ्यामध्ये. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि भोपळा पुन्हा छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. तरी ते झाकण ठेवून एक 3 ते 4 मिनिटांसाठी भाजी आपल्याला मीडियम गॅसवरती शिजवून घ्यायची आहे. तरी ते पाहू शकता 3 ते 4 मिनटं झालेले आहेत आणि भोपळासुद्धा परफेक्ट असा शिजलेला आहे. आता वरनं भरपूर अशी कोथिंबीर घालूया आणि ही भोपळ्याची भाजी झटपट आपली तयार झालेली आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ह्या पाचही रेसिपी नक्कीच करून बघा. डब्यासाठी अगदी झटपट आणि खूपच जास्त सोपे आहे, त्यामुळे नक्कीच एकदा करून बघा. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.